तर मी माझं सॉन्ग स्टार्ट करत आहे. लास्ट पर्यंत आवाज येतो का? येतो का?
येतो येतो, बोल.
येतो.
हा.
तर मी माझं सॉन्ग स्टार्ट करत आहे. वाजवीतो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवीतो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, नात्यामधली मी नार गवळ्याच्या घरची, नात्यामधली मी नार गवळ्यांच्या घरची, घरची एक हिवऱ्या नित्य सासरची, ओ घरची मी नित्य उऱ्या नित्य सासरची, तरी माया कमीच ना होई तुझ्यावरची, तरीच माया कमीच ना होई तुझ्यावरची, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, जादू काय ही मला केली मनावरती, जादू काय ही मला केली मनावरती, भेटीसाठी नाचे मनात मयुरी, भेटीसाठी नाचे मनात मयुरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, रुपयाशी गेले हरपून गेले भान, रुपयाशी गेले हरपून गेले भान, तन मन घ्या सारे घेतले मुकुटान, तन मन घ्या सारे गेले मुकुटान, यावरती उपाय बाय सांगेना कोण, यावरती उपाय बाय सांगेना कोण, जीव खाली वरती होतो या जीव खाली होतो या वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वाजवी तो पावा तो कृष्ण मुरारी, वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी.
टाळ्या.
Thank you. Hare Krishna.
टाळ्या टाळ्या.
खूपच छान दक्ष साळवी. आता
बाप म्हणजे जगण्याचं माप, कधी रागावला तरी ज्याची माया अमाप, पाठीवरची आधाराची थाप म्हणजेच बाप.
आपल्या.